नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब अपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रात अग्रगण्य असलेल्या नामांकित असलेल्या बँकेमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्रातच नोकरी आणि महाराष्ट्रातच जर तुम्हाला पेपर द्यायचा आहे तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करायला हवं. सहाय्यक असिस्टंट म्हणजेच लिपिक, शिपाई म्हणजेच अटेंडंट या पदांकरता ही कायमस्वरूपी पदभरती असणार आहे, ज्यासाठी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी, बारावी किंवा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमची पदवी पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. बाकी कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, परीक्षा स्वरूप नेमकी कसं असणार आहे, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, जसं की तुम्ही बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रात अग्रगण्य असलेल्या आणि नामांकित असलेल्या दी रयत सेवक cooperative बँक लिमिटेडमार्फत ही कायमस्वरूपी पदभरती महाराष्ट्रात केली जाणार आहे. सत्तावीसशे कोटी रुपयांचा व्यवसाय असणाऱ्या या बँकेमार्फत ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये तेरा सहाय्यक असिस्टंट म्हणजे लिपिक तर चौदा शिपाई म्हणजेच अटेंडंट पदांकरता पात्र आणि इच्छुक अशा उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरून अर्ज मागवले जात आहे. तुमच्या माहितीसाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. यामध्ये पहिलं जे पद आहे सहाय्यक असिस्टंट म्हणजे लिपिक, या पदासाठी तेरा जागा कायमस्वरूपी पद्धतीने भरल्या जात आहे, ज्यासाठी उमेदवारांनी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून कोणत्याही शाखेतून पदवी असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे एम एस सी I टीचं नॉलेज या ठिकाणी मागितलेलं आहे. उमेदवारांना मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान देखील असणं आवश्यक असणार आहे. आता यामध्ये जर उमेदवारांनी सहकारी बँकिंग क्षेत्रात किंवा इतर वित्तीय संस्थेमध्ये लिपिक म्हणून काम केलेलं आहे आणि त्याचा अनुभव तुमच्याकडे आहे तर अशा उमेदवारांना प्राधान्य दिलं जाणार आहे. या व्यतिरिक्त मराठी, इंग्रजी typing, G A I I B, C A I B किंवा जी डी सी आणि ई हा कोर्स उमेदवारांचा जर उत्तीर्ण असेल तर अशा उमेदवारांना विशेष प्राधान्य या पदासाठी दिलं जाणार आहे. मात्र मित्रांनो, तुमच्याकडे या पद्धतीचं काही शिक्षण नसेल, तुमच्याकडे एक स्किल नसेल तरी देखील तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मात्र कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, एम एस सी I टीचं नॉलेज, मराठी, हिंदी, इंग्रजी भाषेचं ज्ञान तुमच्याकडे असणं मात्र आवश्यक असणार आहे. या पदासाठी उमेदवारांचं वय बावीस ते पस्तीसच्या दरम्यान या ठिकाणी मागितलेलं आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता. या पदासाठी सातशे पन्नास रुपये प्लस अठरा percent G S T plus applicable bank charges अशा पद्धतीचं हे परीक्षा शुल्क असणार आहे. हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. ऑनलाईन परीक्षेसाठी अभ्यासक्रम तुम्ही बघू शकता. या पदासाठी उमेदवारांची ऑनलाईन एक्झाम घेतली जाणार आहे आणि यामध्ये general knowledge, aptitude, reasoning, mathematics, Marathi आणि इंग्लिश ग्रामर, कम्प्युटर लिटरसी आणि बँकिंग या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे.
तुमचे जे प्रश्न असणार आहे ते इंग्लिश आणि मराठी अशा लँग्वेजमध्ये असणार आहे. जनरली मराठीतून तुम्हाला या पदासाठी पेपर देता येणार आहे, मात्र इंग्लिशचे जे प्रश्न आहे ते फक्त इंग्लिशमध्ये असणार आहे. बाकीचे प्रश्न मराठी या लँग्वेजमधूनच या ठिकाणी तुम्हाला असणार आहे. परीक्षेचं स्वरूप आणि निवड तुम्ही बघू शकता. साधारणपणे नव्वद मिनिटाचा कालावधीसाठी ही परीक्षा तुम्हाला असणार आहे. म्हणजे नव्वद मिनिट असणाऱ्या परीक्षेसाठी, ज्यामध्ये बहुपर्यायी स्वरूपाचे प्रश्न उमेदवारांना विचारले जाणार आहे. नव्वद गुणांची एक्झाम असणार आहे. उरलेले दहा मार्क हे मुलाखतीसाठी या ठिकाणी राखून ठेवण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने शंभर गुणांपैकी उमेदवारांची गुणांकन यादी या ठिकाणी तयार केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांची निवड या पदासाठी केली जाणार आहे. यासाठी उमेदवारांनी आजपासून म्हणजेच दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करणं आवश्यक असणार आहे. यानंतर दुसरं जे पद आहे शिपाई अटेंडंट हे पद आहे. या पदासाठी देखील तुम्ही बघू शकता चौदा जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहे, ज्यासाठी को उमेदवारांनी कोणत्याही मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त उमेदवारांकडे मराठी भाषेचं ज्ञान असणं देखील आवश्यक असणार आहे. एकवीस ते तेहतीसच्या दरम्यान जर तुमचं वय असेल तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकता. सातशे पन्नास प्लस अठरा percent G S T plus bank charges अशा पद्धतीचं तुमचं परीक्षा शुल्क असणार आहे आणि हे परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहात. मित्रांनो, याही पदासाठी ऑनलाईन एक्झाम उमेदवारांची घेतली जाणार आहे. यामध्ये general knowledge Marathi and primary knowledge of English, general mathematics या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. परीक्षेचं जे तुमचं माध्यम असणार आहे ते इंग्लिश आणि मराठी असं असणार आहे. यामध्ये फक्त इंग्लिशचा जो पेपर आहे तोच इंग्लिशमध्ये असणार आहे. बाकीचे जे पेपर आहे ते मराठी या विषयातनं तुम्हाला देता येणार आहे. साधारणपणे मित्रांनो नव्वद गुणांची एक्झाम असणार आहे. बहुपर्यायी स्वरूपाचे असे प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारले जाणार आहे, ज्यासाठी नव्वद मिनिटाचा म्हणजेच दीड तासाचा अवधी उमेदवारांना दिला जाणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन परीक्षेचे नव्वद गुण आणि तोंडी मुलाखतीचे दहा गुण असे एकूण शंभर गुणांपैकी उमेदवारांची या ठिकाणी गुणांकन यादी प्रसिद्ध केली जाणार आहे आणि पात्र अशा उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार आहे. यासाठी उमेदवारांकडून दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने दिलेल्या संकेतस्थळावरून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुमच्या माहितीसाठी दिलेली आहे. आता यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याची प्रक्रिया एकंदरीत तुम्ही बघू शकता. सर्वप्रथम तुम्हाला या संकेतस्थळावरती यायचं आहे. या संकेतस्थळावरती आल्यानंतर उमेदवारांना सर्वप्रथम त्यांचं रजिस्ट्रेशन पूर्ण करायचं आहे. रजिस्ट्रेशन करताना तुमचा email address, mobile number, आधार क्रमांक, ज्या विचारलेल्या गोष्टी आहेत त्या संपूर्ण अचूक भरायच्या आहे. त्यानंतर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी पेमेंट देखील या पदासाठी करता येणार आहे. पेमेंट केल्यानंतर चोवीस ते अठ्ठेचाळीस तासानंतर तुमचं हे पेमेंट जे आहे ते वेबसाईटवरती अपडेट केलं जाईल आणि त्यानंतर तुम्हाला तुमचा जे फॉर्म भरलेला आहे त्या फॉर्मची प्रिंट घेऊन फ्युचर रेफरन्ससाठी तुमच्याकडे जपून ठेवायची आहे. फॉर्म भरताना संपूर्ण माहिती अचूक भरायची आहे. यामध्ये वैयक्तिक माहिती असेल, शैक्षणिक माहिती असेल, काही अनुभव असेल तर अनुभवाची माहिती, त्यानंतर तुम्हाला तुमचा फोटोग्राफ आणि सिग्नेचर या दोन्ही गोष्टी दिलेल्या साईजप्रमाणे या ठिकाणी अपलोड करणं देखील आवश्यक असणार आहे. या व्यतिरिक्त कोणतंही डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करण्याची आवश्यकता नसणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि सर्वात शेवटी परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने भरून तुम्हाला तुमचा फॉर्म जो आहे तो पूर्ण करायचा आहे. मित्रांनो, यामध्ये जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही देणार आहे तो चालू स्थित असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण यानंतरचे अपडेट जे बँकेकडून तुम्हाला येणार आहे ते याच मोबाईल नंबरवरती ईमेल ॲड्रेस थ्रू दिले जाणार आहे.
परीक्षा शुल्क तुम्ही बघू शकता, दोन्ही पदांसाठी सारखं परीक्षा शुल्क असणार आहे आणि परीक्षा शुल्क तुम्ही ऑनलाईन पद्धतीने देखील पे करू शकणार आहे. बाकी संपूर्ण सूचना तुम्हाला वेळोवेळी दिलेल्या संकेतस्थळावरून प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण असा हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.